काँग्रेसचे माजी आमदार संग्राम थोपटे यांनी अलीकडेच काँग्रेसचा राजीनामा दिला होता. त्यांनी आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. संग्राम थोपटे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला आहे. भाजपमध्ये प्रवेश करता संग्राम थोपटे यांनी काँग्रेसवर निशाणा साधलाय. संग्राम थोपटे म्हणाले की गेल्या 4 दिवस तुम्ही चॅनलवर पाहत होता, संग्राम थोपटे काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. 2 दिवसांपूर्वी माझी भूमिका मी स्पष्ट केली. मला अनेकांनी प्रश्न विचारला, तुम्ही काँग्रेस का सोडताय? परंतु ही माझ्यावर काँग्रेसनीच वेळ आणली. विखे पाटील मला मंत्रिमंडळात म्हणायचे, संग्राम निर्णय घे. इतर सहकारी सुद्धा मला म्हणायचे की संग्राम निर्णय घे. मी त्यांना म्हणायचो की मी निर्णय घेऊ शकत नाही, मी किती दिवस अन्याय होतोय हे पाहतोय, निर्णय घे असं म्हणायचे. मी विचाराला बांधलेला होतो. विधानसभा निवडणुकीत तुम्ही पाहिलं असेल, काही कारणामुळे आपल्याला पराभवाला सामोरं जावं लागलं. पक्षाची ताकद मिळो किंवा न मिळो, पक्षाची ताकद तळागाळापर्यंत काँग्रेस पोहोचवण्याचा निर्णय आम्ही घेतला. आज मात्र पक्षानेच आमच्यावर ही वेळ आणली आहे. मी अनेक कार्यकर्त्यांना शांत केलं होतं, पण आम्ही अखेर आज निर्णय घेतला आहे.